तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा हर्षल म्हात्रे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज ब्लॉग घेऊन आले पुन्हा एकदा कोंडीवरचाच. पण मित्रांनो, तेव्हा आम्ही आलेलो दोघे जण आणि आता आहे ती म्हणजे आपली घोटवड्यातली गँग आहे, आपल्या मित्राच्या परिवार आहे सगळा मित्रमंडळी. तर आता चाललो आहे मित्रांनो आपण कोंडीवर. तर आज खूप पब्लिक आहे, ती पब्लिक वगैरे खूपच आज बघायला भेटणार आहे. कारण एवढं आम्ही गेले टायमाला गेलेलो तेव्हा पब्लिक नव्हती आपल्या इथे, ब्लॉग ब्लॉगमध्ये पब्लिक नसेल बघायला भेटली. तर आता तुम्हाला पब्लिक वगैरे खूप बघायला भेटणार आहे. तर आता आपण जाणार आहोत तिकडे. तर चला पटापट पटापट जाऊया. आणि आपला पण गँग आज जामच आहे, त्यामुळे आज राडा तर होणारच, पोरं नाही ऐकणार. तर चला पटापट पटापट जाऊया. आणि येताना मित्रांनो तुम्हाला रोड वगैरे दाखवले नाही, कारण गेल्या ब्लॉगमध्ये रोड वगैरे दाखवले, लोकेशन कसं यायचं ते सर्व सांगितलं होतं. तर हा ब्लॉग आपण इथून कोंडीच्या म्हणजे बाहेरून जे ट्रेकिंगला सुरुवात होते तिथून आपण सुरू केला आहे. तर चला पटापट पटापट कसली न वाट फाटा आपण जाऊया आपल्या गँगला घेऊन. कोंडीकडे जाण्याचा मित्रांनो रस्ता आहे हा, इकडून दाखवले त्यांनी, जाऊच.
चांगलं वर्षानच मरेल या मला इकडे.
काही व्ह्यू बघू शकता आणि पब्लिक पण खूप आहे बघा, चालले पब्लिक पण चाललेली आहे. आणि आतमध्ये गेल्यावर आपण बघूच किती पब्लिक आहे ते. तर गाईज आपण पोहोचलोय. आता तुम्ही इथला व्ह्यू बघा आणि पब्लिक बघा, आज फुल राडा, फुल डेंजर पब्लिक.
मारू
गाईज पब्लिक फुल आहे, फुल राडा करते पब्लिक. पब्लिक बघा, त्या दिवशी काही काहीच नव्हती पब्लिक. हा वॉटरफॉल काहीच पब्लिक.
तर गाईज आता जातोय तर आम्ही वरती. वरचा व्ह्यू तुम्हाला दाखवलाय नाही, तर वरचा व्ह्यू बघा कसा आहे तो आमचा. आणि आता चाललोय आम्ही वरती.
कोपऱ्याला तो वाघाचा यायचंय.
चला हे बघा, इकडून वरती जायला रस्ता आहे आपल्याला. तर गाईज आता चाललोय आम्ही वरती. हा वरती जाण्याचा आपला रस्ता आहे. गाईज तुम्हाला आता इकडला व्ह्यू दाखवतो. हो गाईज तुम्हाला आता दाखवतो इकडलं रहस्य. रहस्य म्हणजे एक सुंदर मेव ठिकाण. आणि तिथून गाईज आम्ही सरकोंडी खेळतो. चला घे ये जा लवकर. गाईज सरकोंडी जा.
तर गाईज, ही आता आम्ही घरी चाललो आणि येण्याची पण पब्लिक बघू शकता, खूप लांबून लांबून पब्लिक आली. ए ब्लॉग मधून कोणाला घेवायचं आहे? काय रे गाईस, डायरेक्ट थेट गाडी इथं आणल्यात. हा, आणि पाठी दाखव, पाठी पाठच्या दाखव. चालू ठेवा आता. पुढं काय?
हा.